Season one don jivanch prem. ओहो, Ayush Avni पार्ट आहे ट्वेंटी वन. हम्म Ayush आणि Avni दोघेही सरांच्या कॅबिनमध्ये जातात आणि ते दोघे खूप घाबरलेले असतात. तर सर बोलतात, Ayush आणि Avni, तुम्हाला प्रिन्सिपल सरांनी काहीतरी सांगितलं होतं त्या दिवशी, तर ते लक्षात आहे का तुमच्या? तर Ayush बोलतो, काय सर, काय सांगितलं होतं? हम्म तर सर बोलतात, प्रोग्रामबद्दल सांगितलं होतं, लक्षात नाही का तुमच्या? तर Ayush बोलतो, हा सर, माहिती आहे माहिती आहे. तर सर बोलतात, मग कुठपर्यंत आले डान्स प्रॅक्टिस? तर Ayush बोलतो, झालंच आहे सर, फक्त आता शेवटचे काही स्टेप्स आहेत ते करून घेऊ आम्ही. तर सर बोलतात, ओके गुड. Ayush बोलतो, हो सर. तर सर बोलतात, तुमच्या क्लासमधून तुम्ही दोघेच डान्स करत आहे का? तर Ayush बोलतो, हो सर. तर ते सर बोलतात, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. Ayush आणि Avni लगेच कॅबिनच्या बाहेर येतात आणि मस्त एकमेकांना हग करतात. मग ते दोघेही क्लासमध्ये जातात. Avni बोलते, ओ my God, किती घाबरून गेली होती मी, बाप रे, जीव गेल्यासारखंच वाटत होतं मला तर. हां. <laughs> Ayush बोलतो, हो ना, खरंच खूप भयानक भीती वाटत होती मला पण. तर फ्रेंड्स बोलतात Avniच्या, काय झालं तुम्हाला सरांनी कॅबिनमध्ये का बोलवलं होतं? Avni बोलते, नाही काही नाही गं, ते प्रोग्राम होणार आहे की नाही, तर त्यामध्ये डान्स कोण करणार आहे हेच विचारायला बोलवले होते. तर Avniच्या फ्रेंड्स बोलतात, हो का, मग तुम्ही काय सांगितले? Avni बोलते, आम्हीच दोघे करणार आहे असं सांगितलं. तर Avniच्या फ्रेंड्स बोलतात, ओ वाव, मस्त ग, आम्ही तर मस्त बघू मग live performance of cute couple Ayush Avni. Avni blush करत हसायला लागते, हो ना बोलत. हे सर्व बोलणं चालू असते Avni आणि तिच्या फ्रेंड्समध्ये. तर Ayush पण तिथेच असतो, पण त्याचा लक्ष नसतो कारण तो आपल्या फोनमध्ये बिझी असतो. तर Avni बोलते, Ayush काय आहे हे, इथे छान आपल्या दोघांबद्दल बोलणं चालू आहे आणि तू फोनमध्ये काय करत आहे? हां, काय चाललंय काय नक्की फोनमध्ये? तर Ayush बोलतो, अगं काही नाही, असंच, बोल ना, काय झालं? Avni बोलते, तुला बघते मी नंतर, थांब तू, दाखव इकडे तुझा फोन. Ayush बोलतो, काही नाही ग, जाऊ दे ना, सोड ना. Avni दाखव म्हटलं ना, मग दाखवत का नाहीये? तर Ayush बोलतो, अगं आपल्याला प्रॅक्टिस करायला जायचं आहे की नाही, मग चल ना त्याबद्दल बोलू काहीतरी. Avni लगेच रडायला लागते आणि जाऊन आपल्या जागेवर बसते शांत. ओ बापरे. Ayush लगेच तिच्या मागे जातो आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. Ayush बोलतो, अगं तुला फोनच बघायचा आहे ना, ठीक आहे बघशील फोन, पण त्याआधी जे सांगायचं आहे ते तरी ऐकून घे ना. तर Avni बोलतो, काय सांगायचं आहे, हेच ना की एक मुलगी आहे तिच्याशी बोलतो म्हणून. Ayush बोलतो, अगं असं काही नाही आहे, ऐकून घे ना. Avni बोलते, गर्लच्या रिले रिलेटेड आहे ना? तर Ayush बोलतो, हो गर्लच्या रिलेटेड आहे. तर Avni बोलते, मग असू दे, मला नाही ऐकायचं काही, कारण ते ऐकून पुन्हा हर्ट होणार आणि मग असंच रडत बसणार मी. तर Ayush बोलतो, नाही रडू देणार ग मी, सो प्लीज असं नको बोलू ना तू. Avni बोलते, जाऊ दे सोड. Ayush बोलतो, बरं मला सांग आपण डान्स प्रॅक्टिस कुठे करायचं? तर Avni बोलते, माझा मूड नाहीये तुझ्याशी बोलायचा, सो प्लीज जा तू इथून.
Ayush बोलतो, मी इथून गेल्यावर पुन्हा रडत बसणार आहे तू, इतकं तर नक्कीच आहे. तर Avni बोलते, हा तर राहू दे ना रडत, तू जा ना बोल दुसऱ्या मुलींशी. Ayush बोलतो, आता हे काय आहे नवीनच, पागलसारखं काही बोलू नको तू. तर Avni बोलते, माझ्यात काय कमी आहे रे जी तू दुसऱ्या मुलींशी बोलत आहे? तर Ayush बोलतो, असा विचारच कसा करू शकते का तू? हां? Avni बोलते, नालायका तुझी वागणूक बघून खूप वाईट विचार येत आहे आणि मनातून पूर्ण तुटून जात आहे मी, कळलं? तर Ayush बोलतो, पण सोनू तुला माझ्यावर विश्वास नाही आहे का, जे तुला इतकं हर्ट होत आहे आणि नको ते विचार येत आहे? Avni बोलते, विश्वास खूप आहे रे, पण कुठे ना कुठे भीती असते ना सोनू मग. तर Ayush बोलतो, ओके सोनू, आता नाही बोलणार कोणत्याच मुलीशी, ओके? अच्छा. तर Avni बोलते, प्रॉमिस? Ayush बोलतो, हो ग बेबी प्रॉमिस. Avni बोलते, ओके गुड. Ayush बोलतो, चल मग निघायचं आता आपण. Avni बोलते, हो चल निघू. Avni आणि Ayush घरी जायला निघतात. Avni आपली गाडी घेऊन येते आणि Ayush गेट जवळ तिचा वेट करत असतो. ओहो. Avni येते आणि Ayush तिच्याकडे बघत बसतो. Avni Ayush स्माइल करत एकमेक-, एकमेकांना बघत असतात आणि तेही हे दोघे गेट जवळच असतात. तर बाहेरून Ayushचे पप्पा जात असतात, तर ह्या दोघांना बघून घेतात, पण यांच्यामधून कुणाचंच लक्ष नसतो, कारण हे दोघेही एकमेकांना बघण्यात व्यस्त असतात. हो माय गॉड, डायरेक्ट Ayushचे पप्पा बघितले. Next part is coming soon guys. <laughs> खूप मोठा धमाका होणार आहे आता. पुढल्या पार्टमध्ये कळेल Ayushचे पप्पा आता काय बोलणार यांना आणि काय करणार ते. रायटर आहे शुभ.